चालू केलं. काही लोकांना त्रास चालू झाला, लहान मुलांना जास्ती त्रास झाला आणि वयोवृद्ध लोकांना. तर त्यासाठी आम्ही इथे गेटवरती आलो. गेटवरती आल्यानंतर आम्हाला गेट बंद पहिली तुमची वायू गळती बंद करा. ती बंद केल्यानंतर तुम्ही इमर्जन्सी सायरन का नाही वाजवता? इमर्जन्सी सायरन वाजवलं पाहिजे किंवा इमर्जन्सी सेवेना तुम्ही.
सगळ्यांना त्रास झाला. लहान लहान मुलं आमची कोंडून मारायला आम्हाला वाटलं कसलं गॅस सुटलं म्हणून आम्ही लहान मुलांना वला फडका करून आम्ही तोंडावर ती जर मुलं गुदमारली तर आम्ही काय करू शकतो? आणि ह्यांनी सायलेन्सर वाजवलं नसतं तर आम्ही कुठेतरी पर्याय काढलेला असता, कुठेतरी आम्ही गेलो असतो. पण जाणार तरी कुठे? आम्हाला मार्ग दिशा नाही तर आम्ही जाणार कुठे ते तरी आम्हाला सांगा. ह्या लोकांची किती चूक झाली ते मला सांगा तुम्ही. आणि एवढं आम्ही गॅस खातोय तरी पण आम्ही काही आलेलं नाही आणि आज जास्त आम्हाला त्रास झाला म्हणून आम्ही गेटवर आलं, गेट उघडली नाही त्यांनी.
तिकडे नाही, इकडे, इथे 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 गेट दिसू द्या गेट.